Audio Jungle.
नमस्कार, मी आशिष पवार. नमस्कार महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे. एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
Audio
जिल्हा परिषदच्या अध्यक्षपदी काँग्रेसच्या शांताबाई पवार तर उपाध्यक्षपदी राष्ट्रवादीचे समाधान जाधव.
Audio Jungle.
संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष असलेल्या नांदेड जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदी श्रीमती शांताबाई पवार तर उपाध्यक्षपदी समाधान जाधव यांची निवड करण्यात आली आहे. यावेळी झालेल्या मतदान एकूण त्रेसष्ट सदस्य असलेल्या जिल्हा परिषदमध्ये काँग्रेसच्या शांताबाई पवार यांना चाळीस मते, भाजपच्या पूनम पवार यांना तेरा मते तर संगीता गायकवाड यांना दहा मते मिळाली. तसेच उपाध्यक्षपदी राष्ट्रवादीचे समाधान जाधव यांना चाळीस मते, भाजपचे लक्ष्मण ठक्करवाड यांना यांनाही तेरा मते मिळा मिळाली असून शिवसेनेचे बबन बारसे यांना दहा मते मिळाली आहेत. यावेळी पीठासीन अधिकारी म्हणून जिल्हाधिकारी सुरेश काकानी यांच्या हस्ते नवनिर्वाचितांना प्रमाणपत्र देण्यात आले. या निवडणुकीचे सर्व सर्वत्र एकच जल्लोष होत असून नांदेड जिल्ह्याचा सातबारा काँग्रेस पक्षाच्या प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांच्याच नावे असल्याचे नागरिकांमध्ये चर्चा होती. जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष उपाध्यक्ष पदाची निवड प्रक्रिया जिल्हाधिकारी सुरेश काकानी यांच्या उपस्थितीत पार पडली. सकाळी अकरा वाजता अध्यक्ष आणि उपाध्यक्ष पदासाठी नामनिर्देश पत्र करण्यात आले. जिल्हा परिषदेचे निवडणुकीत सर्वाधिक मते मिळवून विजयी झालेल्या हिमायतनगर तालुक्यातील जिल्हा परिषदेच्या सदस्या श्रीमती शांताबाई निवृत्ती पवार यांनी अध्यक्षपदासाठी काँग्रेसकडून नामांकन दाखल केले होते, तर भाजपकडून पूनम पवार आणि शिवसेनेच्या वतीने संगीता सुभाष गायकवाड यांनी उमेदवारी दाखल केली होती. उपाध्यक्षपदासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे समाधान बालचंद जाधव, भाजपकडून लक्ष्मण गंगाधर ठक्करवाड तर शिवसेनेकडून उर्फ रामराव बारसे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केले होते. दुपारी दोन वाजता आयोजित करण्यात आलेल्या विशेष सभेचे उपस्थितीत जिल्हा परिषदेच्या सदस्यांनी मतदारांनी हात उंच करून मतदानाचा अधिकार बजवायचा होता. त्रेसष्ट सदस्य संख्या असलेल्या जिल्हा परिषदेत काँग्रेस अठ्ठावीस, राष्ट्रवादी दहा, रासप एक, अपक्ष एक असे एकूण चाळीस मते काँग्रेसच्या उमेदवाराला मिळाली, तर समान मते काँग्रेसच्या उपाध्यक्षपदासाठी असणाऱ्या जाधवांना पडली. तर यात भाजप आणि शिवसेनेच्या स्वतंत्र निवडणुका लढविल्याने भाजपला तेरा मते अध्यक्षपदासाठी तर उपाध्यक्षपदासाठी तेरा मते पडली. तसेच शिवसेनेच्या अध्यक्षपदाच्या उमेदवारासाठी दहा व उपाध्यक्षाच्या दहा मते पडली. जिल्हाधिकारी सुरेश काकानी यांनी पीठासीन अधिकारी म्हणून काम पाहिले. यावेळी चाळीस मते मिळालेल्या काँग्रेस पक्षाच्या उमेदवार श्रीमती शांताबाई पवार यांना विजयी घोषित केले, तर उपाध्यक्षपदी राष्ट्रवादीचे समाधान जाधव यांना विजयी घोषित केले. अध्यक्षपदासाठी नाव अध्यक्षपदाच्या नावाची घोषणा होताच जिल्हा परिषदेच्या परिसरात फटाक्यांची आतिषबाजी करून ढोल ताशांच्या गजरात अनेकांनी जल्लोष केल्याचे दणाणून गेले होते. अध्यक्षपदी शांताबाई पवार यांची निवड झाल्याने त्यांच्या स्वागतासाठी कार्यकर्त्यांनी एकच गर्दी केल्याने जिल्हा परिषदेच्या संपूर्ण परिसराला माजी आमदार माधवराव पाटील जवळगावकर यांच्यासह नांदेड शहर जिल्ह्यातील आजी माजी जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य यांच्यासह काँग्रेस कार्यकर्ते उपस्थित होते.
हं.
अ, काय नेमके तुमचा आता अजेंडा आहे?
ए ऐका ऐका ऐका. नांदेड जिल्हा आता निवड आज फक्त अध्यक्ष आणि उपाध्यक्ष पदाचीच निवड झालेली आहे. उर्वरित जे चार समित्या आहेत त्या समितीच्या नंतर खातेवाटप झाल्यानंतर ज्या कोणत्या विभागाची जबाबदारी येईल त्या विभाग प्लस नांदेड जिल्हा परिषदमध्ये खेड्यागावातून आलेले लोक किंवा कोणत्याही कामानिमित्त आलेले जनता, जनतेला चांगल्या प्रकारचे येणाऱ्या पाच वर्षाचे चांगल्या प्रकारचे सोयीसुविधा उपलब्ध करून जनतेचे कामं कशा पद्धतीने होतील, आलेला माणूस संध्याकाळी त्याचं काम करून वापस त्याच्या गावी कसा जाईल ह्याच्याबद्दल आम्ही चांगल्या पद्धतीने सर्वांना सोबत घेऊन ह्या नांदेड जिल्हा परिषदचा कार्य कामकाज करणार.
नांदेडहून व्यंकटेश वाकोडीकर व राजू औसेकरसह ब्युरो रिपोर्ट, Namaskar Maharashtra.